आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. स्वावलंबी घे उंच भरारी बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 केचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
रक्षाबंधन भाऊबीज महिला दिनांचे सोहळे.
महिला दिनांचे सोहळे. पिकनिक वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे रंगले. कार्यक्रम हे रंगले.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
बिच्छू मेरे नैना बड़ी जहरीली अख मारे, कमसिन कमरिया साली एक ठुमके से लख मारे. हाय बिच्छू मेरे नैना बड़ी जहरीली अख मारे, कमसिन कमरिया साली एक ठुमके से लख मारे. नोट हजारों के खुला छुट्टा कराने आई, हुस्न की तीली से बीड़ी चिल्लम चलाने आई. आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई. आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई. आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई. आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई. आरे प्रीतम प्यारे बंदूक में ना तो गोली में रे. आरे प्रीतम प्यारे बंदूक में ना तो गोली में रे. आरे प्रीतम प्यारे सब आग तो मेरी चोली में रे. मेरा हुक्का उठा जरा चिलम जला, पल्लू के नीचे छुपा के रखा है उठा दूं तो हंगामा हो. पल्लू के नीचे दबा के रखा है उठा दूं तो हंगामा हो. आए मैं तो कब से हूँ रेडी तैयार, पटाले सैया मिस कॉल से. मेरे फोटो को सीने से यार चुप है सैया फेविकॉल से. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. मुन्नी के गाल गुलाबी ने शराबी चाल नवाबी रे, ले झंडू बाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी के गाल गुलाबी नाल शराबी चाल नवाबी रे, ले झंडू।
हाय, गुड इव्हनिंग. आज आम्ही इथे महाराष्ट्र बाजारपेठतर्फे पिकनिकला आलेलो. आम्ही सरांचे खूप खूप आभार मानतो की त्यांच्यातर्फे आम्हाला इतकं प्रचंड मौज मस्ती, एवढं आम्ही इथे आजचा दिवस चांगला केला. खाणं पिणं, मजा केली, नवीन मैत्रिणी झाल्या, जुन्या तर होत्याच आणि ज्या वर्षापासून भेटल्या नव्हत्या त्याही ह्या पिकनिकमध्ये भेटल्या. सरांना खूप खूप धन्यवाद आमच्याकडनं. आणि सरांनी असेच अजून आमचे ब्लेसिंग्स आहेत की अजून पुढे जाऊ दे ना, आम्हाला अजून चांगल्या चांगल्या पिकनिक भेटू दे.
नमस्कार, मी ममता मंगेश दळवी. ही आमची सेकंड इयर टीम लीडरची पिकनिक होती. तेव्हा आम्ही भरपूर एन्जॉय केलं आणि आमचे महाराष्ट्र बाजारपेठचे सर्वेसर्वा श्री कौतुक दांडगे सर यांचे आम्ही आभार आहोत. आभार मानतो की आम्हाला सगळ्यांना, आमच्या टीमच्या सभासदांना त्यांनी छानपैकी हे मोठं रिसॉर्ट आम्हाला एन्जॉय करण्यासाठी दिलं आहे. त्याबद्दल मी धन्यवाद मानते.
आजचा दिवस एकदम चांगला गेला, खूप आवडलं रिसॉर्ट आणि दिवस पण चांगला गेला. बाजारपेठचं धन्यवाद, महाराष्ट्र बाजारपेठचं धन्यवाद.
आजच्याबद्दल जी महाराष्ट्र बाजारपेठेने जी पिकनिक केली आहे ते आम्हाला खूप वाटलं, खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं आम्ही. माझ्यापेक्षा माझ्या मुलांनी खूप एन्जॉय केलं, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी महाराष्ट्र बाजारपेठेचे धन्यवाद.
चांगला दिवस गेला आमचा आजचा आणि आम्ही असं कधी म्हणजे एन्जॉय केलं नव्हतं, ते आम्हाला करायला मिळालं. मस्त छान वाटलं. बाजारपेठचे धन्यवाद.
नाही, खरोखर आल्याबद्दल खरंच खूप छान वाटलं. अगदी फुल बॅटरी रिचार्ज झाली, अगदी फुल डे मस्त गेलं.
कौतिक सरांचे आणि अनुजा मॅडमचे खूप खूप आम्ही आभारी आहोत, कारण आम्हाला खूप आज एन्जॉय करायला मिळालं. हां, आमचे त्यांना आशीर्वाद, असाच आम्हाला मौका मिळून दे सारखा, त्यांची भरभराट होऊन.
नमस्कार, मी आज महाराष्ट्र बाजारपेठात पेठतर्फे सगळा महिला मंडळ आम्ही ग्रीन पॅरेड रिसॉर्ट या रिसॉर्टमध्ये पिकनिकसाठी आलेले आहोत. छोटीशी एक मीटिंग झाली, तीही खूप छान होती. रिसॉर्टही खूप छान आहे, सर्व महिलाही खूप छान आहेत आणि इकडलं जेवण तर खूपच सुंदर आणि खूप एन्जॉय केला, खूप मजा केली. सगळ्या रिसॉर्टवाल्यांनी सगळ्यांनी सहकार्य छान दिलं आणि खूप खूप महाराष्ट्र बाजारपेठ यांचं खूप खूप धन्यवाद. अशीच आम्हाला पिकनिक देत राहा. आम्ही तुम्हालाही आम्ही सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार.
महाराज बाजार पेठ की उससे ही हमको ये पिकनिक का मौका मिला और इसमें प्रॉफिट भी है और वही है भाई, इंजॉय करने का भी है, बिजनेस टाइप भी है। इसका बहुत बहुत धन्यवाद महाराष्ट्र बाजार पेठ का।
जो लेडीज हाउस वाइफ है वे तो सेविंग थोड़ा बहुत कर पाती है, ज़्यादा तो उन्हें मिलता नहीं कि जॉब वाले के पास तो होता है भाई, उनका तो थोड़ा बहुत ही है, तो वो इससे अपना प्रॉफिट कर सकती है, अपनी इच्छाएं पूरी कर सकती है। बहुत बहुत धन्यवाद।
आज सकाळपासून आम्ही खूप मजा केली, मीटिंग ऐकली, सरांनी खूप गायडन्स दिलं. त्यानंतर आम्ही पाण्यामध्ये खेळलो आणि चहा पाणी वगैरे खूप, नाश्ता वगैरे छानपैकी केला. पाण्यामध्ये वगैरे खूप मजा केली. सगळ्या लेडीज असल्यामुळे खूप आम्हाला मजा आली आणि असंच आम्हाला महाराष्ट्र बाजारपेठमधून हे मिळून दे आणि मी महाराष्ट्र बाजारपेठ डॉक्टर डांगे यांचं खूप खूप आभारी मानते.
नमस्कार, माझं नाव मिनल चवंडे. महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आज ही पहिली आमची सेकंड इयर्सवाल्यांची पिकनिक आहे आणि खूप आम्ही मजा केली आणि खरंच खूप सरांनी आम्हाला खूप अगदी छान अगदी एक प्लॅटफॉर्म दिला आहे सर्व महिलांना की जिथून आम्ही स्वतःचा इन्कम करतो आहे आणि त्याबरोबर महिलांनी इतकं मस्त मजा करतायत अगदी की खरंच खूप सरांचे आभार मानून तेवढे थोडे आहेत.
महाराष्ट्र बाजारपेठेचे धन्यवाद, त्यांनी महिलांना एन्जॉय करायला दिले. Thank you.
आज आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्हाला खूप काही अशा गोष्टी अनुभवायला भेटल्या. सरांनी खूप काही गोष्टी सांगितल्या आणि आज खूप काही असं एवढं की सगळ्यांनी मिळून सगळे एन्जॉयमेंट, माझ्या मुलींनी पण खूप एन्जॉयमेंट केली. त्याच्यासाठी बाजारपेठाचे खूप खूप धन्यवाद.
हम लोग the green में वाटर पार्क में आए थे, वहाँ पे हम लोग को बहुत एंजॉय करने को मिला. हम और हमारे बच्चे फुल एंजॉय किए और खाना वाना भी यहाँ का बहुत अच्छा था, सब कुछ. महाराष्ट्र बाजार पेठ का धन्यवाद.
सरांचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला आजचा दिवस त्यांनी खूप मजा करायला दिली, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया महेंद्र चव्हाण. मला महाराष्ट्र बाजारपेठमध्ये जॉईन होऊन 2.5 वर्ष झाली. ही आमची सेकंडवाल्यांची पिकनिक आहे. सरांची अरेंजमेंट प्रत्येक वेळी खूप छान असते, खाण्यापिण्याचं सगळं, आणि खूप मजा करायला भेटली आम्हाला. Thank you सरांना.
आमची
नमस्कार, मी फर्स्ट टाइमच या महाराष्ट्र बाजारपेठच्या पिकनिकला आलेली आहे. खूप एन्जॉय केलं. मला जॉईन होऊन 1 वर्ष झालेलं आहे. मी ललिताच्या मार्फत आले ते, सुप्रिया चव्हाणच्या मार्फत आलेले आहे. खूप खूप छान, खूप मजा आली. छान अरेंजमेंट वगैरे खूप छान होती.
नमस्कार, माझं नाव दीपाली शंकर खंडे. मी महाराष्ट्र बाजारपेठमधून आली आहे. मी सेकंड टाईम आली आहे आणि मला इथे येऊन खूप मजा वाटली. खूप मी रिसॉर्टचा एन्जॉय पण घेतला आहे आणि आमच्या सभासदांचे पण मी आभार मानते आणि आमच्या कौतुक दांडगे सरांचं पण मी आभार मानते आणि खूप म्हणजे खूप आम्ही लोक एन्जॉय केला म्हणजे इथे येऊन. तर आम्ही <laughs> बस एवढंच. आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
नमस्कार, माझं नाव अक्षता सावंत आहे. 2 वर्ष झाली, पण फर्स्ट टाइम मी एन्जॉय केले पिकनिक. खूप सरांचं धन्यवाद की आपल्या म्हणजे घरच्या महिलांना हे दिल्याबद्दल सरांचं धन्यवाद.
नमस्कार, मी स्मिता गावखडकर बोलते. मला आता 1 वर्ष झाली इथे येऊन. पहिला आनंद रिसॉर्टमध्ये खूप एन्जॉय केला. आता या रिसॉर्टला पण खूप मस्त वाटलं. सरांचं खूप खूप आभार.
नमस्कार, मी सौ केसर प्रदीप गोंडाळ.
महाराष्ट्र बाजारपेठमधून kautik dandge सरांचे सर्वप्रथम आम्ही आभार मानतो की आम्हा महिलांना त्यांनी बाहेर पडण्याचा एक नवीन व्यवसाय रूपाने संधी दिली आहे आणि आम्ही पहिल्यांदाच त्यांच्या माध्यमातून या रिसॉर्टला भेट दिली. आम्ही खूप खुश आहोत, खूप एन्जॉय केलं. धन्यवाद.